DombivliChaVidyadhar आज संपूर्ण महाराष्ट्र 3215 किलोमीटर चालणार आहे.
हम तुम संग है, कितने ढंग है. हम तुम संग है, कितने ढंग है. धरती पे अपनी सोचो तो यारो, कितने जुदा रंग है. हम तुम मिल जाए तो ये
दुष्काळग्रस्त भाग फार आहे, त्यामुळे तो यावेळेस शेतकऱ्यांना भेटणार आहे, शेतकऱ्यांना समजून घेणार आहे. जो काही पूरग्रस्त भाग आहे त्यांच्याशी विचार विनिमय करणं, बोलणं आणि त्यांच्या गरजा आपल्या भारत सरकारपर्यंत पोचवणं हे त्याचं उद्दिष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्त्री शिक्षण आणि स्त्री सुविधा आणि समानता यावर त्याचा जोर आहे. बालमजुरी यावर सुद्धा त्याचा जोर आहे. त्यामुळे सगळंच जागतिक पातळीवर ज्या ज्या गोष्टींची गरज आहे त्याचं जागरण विद्याधर स्वतः पायी चालून करणार आहे. त्यामुळे अशा या विद्याधरचं टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सन्मान आणि स्वागत करूया.
तो ये दुनिया दुनिया बदले. हम तुम मिल जाए तो ये दुनिया दुनिया बदले.
जर्जीना प्रवासाला सुरुवात करायची आहे आणि हा प्रवास अर्थातच त्यांचा यशस्वी होण्यासाठी, सुखकर होण्यासाठी आपण सर्वजण आतुर आहोत त्यांना शुभेच्छा देण्यासाठी.
हम तुम मिल जाए तो ये दुनिया दुनिया बदले.
के रास्ता कट जाएगा मित्रा, के बादल छट जाएगा मित्रा, के दुख से झुकना ना मित्रा, के एक पल रुकना ना मित्रा. हे उक्ती सार्थ करणार हे व्यक्तिमत्व म्हणजे आजचे पदयात्री आपले विद्याधरजी भुस्कुटे. हार अर्पण करूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. ज्यांनी ज्यांनी आपल्या देशासाठी हौतात्म्य पत्करलं आहे, बलिदान दिलेलं आहे, त्यांचं स्मरण करणं हे आपलं कर्तव्य आहे.
आपले आदरणीय कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनयजी गोयल, आपल्या मॅडम अर्थात नेहमीच आपल्याला सहकार्य करतात, त्यांचंही या प्रसंगी स्वागत आहे. प्रवीण. Behind every successful man there is a woman. आणि हे किती सार्थ आहे हे आपण विद्याताईंच्याकडे बघून आपल्याला त्याचा नक्कीच प्रत्यय येतो. तेव्हा खरंच मॅडम, तुमचाही खूप मोठा लायन्स शेअर, मी त्याला ज्याला म्हणेन की आमच्या विद्याधरांच्या आयुष्यामध्ये तुमचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे.
सगळे डोंबिवलीकर आहेत, त्यामुळे मला काही फरक वाटत नाही, खरी गोष्ट. आणि आज मेन म्हणजे मी हा दिवस का निवडला महत्वाचं ते आहे, कारण मी प्रत्येक वेळी तेच बघतो. कधी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तर पदयात्रेमध्ये असेल ना, त्या दिवशी माझा उत्साह असतो. तर आता या पदयात्रेची सुरुवात कुठून करावी आणि कोणत्या दिवशी करावी हे मी पहिल्यापासून ठरवलंय की सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त करायचं, कारण माझ्या भावना आहेत, हो की नाही. अशा या लोकांनी काय टेरिफिक काम केलेले या देशासाठी, त्यामुळे मला तो दिवस निवडला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज सगळेच, आज मी काही जास्त बोलणार नाहीये, माझं काम आहे चालण्याचं, आलं का लक्षात? तर सर्वात मी ऋणात आहे, मी आपल्या सर्वांच्या मी ऋणात आहे. जास्तीत जास्त मी परतफेड करण्याचा प्रयत्न करेन, आलं का लक्षात? आता माझे सर्व मित्र आलेले आहेत, सर्व भगिनी आलेले आहेत, आणि यांच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट काय माहितीये का, आता तिच्या मैत्रिणी राहिलेल्या आहेत त्या, आता सगळ्या माझ्या मैत्रिणी झालेल्या आहेत. <laughs> खरोखर एकदम. आता आज माझा मित्रपरिवार तर आहेच, शिवाय माझे नातेवाईक आलेले आहेत आणि सगळ्यांची नावं मी घेत नाही, पण न राहून मी सांगतो की दर्शना मॅडम, रोहिणी लोकरे, असे सगळ्यांची नावं मी घेत बसलो खूपच आहेत. आता माझी अजून फार मोठी तपस्वी मैत्रीण म्हणजे अलका मुतालिक, अरे आहे ते मोठी, हा मग ते आहे नाही. हो. तर आता हे प्रवीण दुधुरे, आता हे काय माहितीये का, हे फॅमिली सारखं आहे ते. आता.
विद्याधरजी, मी आत्ताच म्हटलं की हे शुभेच्छांचं गाठोडच तुमच्या बरोबर प्रवासात येणार आहे.
सर्वांना नमस्कार. आज विद्याधर भुस्कुटे साहेब यांच्याही पदयात्रेचा शुभारंभ होत आहे. त्यांची चौथी पदयात्रा आहे असं मला समजलं आहे आणि महाराष्ट्रभरात ही पदयात्रा राहणार आहे. जवळजवळ 125 किलोमीटर आणि 27 जिल्हे ते फिरणार आहेत. मला असं वाटतं आज रन फॉर युनिटी आणि युनिटी दिवस पण आज आहेत, म्हणून अगदी छान दिवस त्यांनी निवडलेला आहे पदयात्रा सुरू करण्याकरिता. आणि त्यांच्या जे पदयात्राच्या माध्यमातून संदेश आहे ते पर्यावरणचे संदेश आणि शेतकऱ्यांसाठी, कारण पूरग्रस्त क्षेत्रामध्येही ते जाऊन पदयात्रा करत आहे. तर पर्यावरण आणि शेतकऱ्यांचे जे व्यथा आहे त्याकरिता ही एक पदयात्रा ते काढत आहे. त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. या प्रकारची पदयात्रा काढत असताना फक्त माणूस एकटंच काढू शकत नाही. त्याच्या मागे त्यांची धर्मपत्नी, त्यांचे कुटुंब, त्यांचे पूर्ण मित्रमैत्रिणी आणि पूर्ण समाज या ठिकाणी उभा आहे, हेही बघून मला आनंद होत आहे. आणि हे नेहमीच आल्यापासून लोक म्हणतात की स्पिरिट ऑफ डोंबिवली एक वेगळी आहे, म्हणून ते इथे मलाही बघायला भेटत आहे की किती आनंददायी आणि ऊर्जाने आपण विद्याधरजीला सपोर्ट करत आहे आणि एकमेकांची सपोर्ट करून आपण जीवन जगत आहोत. याच्यातने एक उदाहरणही मला आठवते. एक पुस्तक जे इकिगाई आहे त्याच्यामध्ये एक जपानचा एक द्वीप आहे, त्याच्यामध्ये लोक 110 115 वर्ष जगतात. त्याचे कारण असं म्हटलेलं आहे त्या ठिकाणी की रिटायरमेंट नंतर जगताना किंवा जगण्यासाठी एक सेन्स ऑफ पर्पज आपल्याकडे असायला पाहिजे. म्हणजे कशाला जगायचे, will power कशाला असायला पाहिजे. So there should be a sense of purpose लाईफमध्ये. म्हणजे तो अजूनही विद्याधर आणि आपल्या सर्वांमध्ये तो आहे की काहीतरी आपण केलं पाहिजे आणि ते पण एक स्पिरिट या ठिकाणी बघायला दिसत आहेत मला. नक्कीच विद्याधरजीचे जे प्रवास आहे जीवनाचा आणि पुढच्या, ते माझ्यासाठी आणि I think सर्वांसाठी तो इन्स्पिरेशनल आहे. म्हणून आज या ठिकाणी मी पण आवर्जून उपस्थित झालो आणि त्यांनाही बघून, आपल्या सर्वांना बघून मलाही खूप ऊर्जा आज या ठिकाणी भेटलेली आहे आणि आनंदित मी होत आहे. परत मी विद्याधरजीला या ठिकाणी पुढची वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. एवढंच नव्हे तर इतर ठिकाणी आपण जात असाल तर कुठल्याही जिल्ह्यामध्ये कुठलीही काही अडचण आली तर ऑफिशियली अनऑफिशियली मी पण मदतीसाठी आपले जेवढे काही शक्य असेल ते करण्याचा प्रयत्न करतो. एवढंच सांगून पूर्ण परिवारला सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शुभेच्छा दिलेल्या आहेत, तरी पण आपणा सर्वांच्या समक्ष आज सुरुवात आज आहे, म्हणून त्यांना त्यांच्या पुढच्या ह्या प्रवासासाठी, पदयात्रेसाठी मनपूर्वक शुभेच्छा. तुम्ही जेव्हा रिटर्न येणार या ठिकाणी तेव्हा तुमच्या स्वागतासाठी आम्ही उत्सुक असू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि शुभेच्छा देतो. मयुरेश्वराचं पेंटिंग देण्याचं कारण हेच आहे की अष्टविनायकची यात्रा जेव्हा होते ते सुरुवात तिथून होते, म्हणून त्यांना शुभेच्छा मी पेंटिंग दिलेलं आहे.
आता हे चौघही जण विद्याधर बरोबर 3.5 महिने राहणार आहेत आणि विद्याधरची काळजी घेणार आहे आणि विद्याधर सुद्धा त्यांची काळजी घेणार आहे. ही चौघांची पदयात्रा आहे.
विद्याधरा सात तुझ्या चौथ्या पावला आला, दुवा आम्हा सकलांचा महाराष्ट्र पदयात्रेला. जय जवान डोंबिवलीकर विद्याधरा सात तुझ्या चौथ्या पावलाला. अभिमानास्पद तीन पदयात्रा आपुलेस अर्पिलेस भारत मातेला. जय जवान विद्याधरा सात तुझ्या चौथ्या पावलाला. दीपस्तंभ तू स्त्री सन्मान, मानवता, शिक्षण, पर्यावरण, शेतकरी व सामाजिक प्रश्नांचा, पूजनीय स्वातंत्र्य सैनिक भुसकुटेंच्या अवलिया पुत्राचा, भुसकुटेंच्या अवलिया पुत्राचा. जय जवान आरोहणच्या विद्याधरा, जय जवान आरोहणच्या विद्याधरा, सात तुझ्या चौथ्या पावलाचा, सात तुझ्या चौथ्या पावलाला. त्रिवार सलाम, त्रिवार सलाम, त्रिवार सलाम. महातारा महातारा एव्हरग्रीन, एव्हरग्रीन, महातारा एव्हरग्रीन विद्याधराला, सात तुझ्या चौथ्या पावलाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे माझ्या पदयात्रेची सुरुवात फारच छान झाली. सकाळी माझ्या सर्व नातेवाईकांनी, जीवाभावाच्या नातेवाईकांनी मला ओवाळून ओवाळलं आणि त्यानंतर आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तसेच कॅप्टन सचान यांच्या स्मारकापाशी आम्ही गेलो. तिथे मोठ्या संख्येने माझा आणि बिंदाचा मित्रपरिवार उपस्थित बघून मी भारावून गेलो. या कार्यक्रमासाठी अगोदर खास कल्याण डोंबिवली आयुक्त अभिनय गोयल तसेच ग्रामीण भागाचे आमदार राजेश मोरे, पद्मश्री गजानन माने तसेच अनेक मान्यवर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होते. त्यानंतर थोड्याच वेळात बऱ्याच जणांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या आणि त्यानंतर फ्लॅग ऑफ झाला. खास करून राजेश मोरे, आपले आमदार राजेश मोरे आणि डोंबिवली आयुक्त, कल्याण डोंबिवली आयुक्त अभिनय गोयल या सर्वांनी मला फ्लॅग ऑफ दिला. त्यानंतर खास मला पदयात्रा खऱ्या अर्थाने सुरू झाली आणि त्यामध्ये मला माझा मुलगा विक्रांत आणि माझी मुलगी मृणाल आणि जावई बराच वेळ ते मला साथ देत होते. त्यानंतर मात्र त्यांनी मला निरोप दिला आणि पाऊस सुरू झाला आणि सगळीकडे रस्त्यामध्ये चिकचिकाट, कुठे रस्त्याच्या बाजूला फुटपाथही नाही, काहीच नाही.
अशाही परिस्थितीत मी आणि दर्शन मला आमचं चालणं चालू होतं, पण पाऊस मात्र थांबायला तयार नाही. आणि शेवटी आम्ही एका ठिकाणी माणकोली इथे हॉटेल बिस्ता या ठिकाणी आम्ही मुक्काम केला करण्याचं नाईलाजाने थांबलो आहोत आणि पुन्हा उद्या पदयात्रा आपली सुरू होईल अशी मला खात्री आहे.